महाराष्ट्र शासन अतिवृष्टी व पूर आपत्तीबाबत तालुके आपत्तीग्रस्त घोषित. बातमी सारांश. राज्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे निर्माण झालेल्या संकटाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने मोठ्या प्रमाणावर शेती, जनावरे, घरे आणि मानवी जीवनावर झालेल्या परिणामाची नोंद घेतली आहे. शासनाने घेतलेल्या पंचनाम्याच्या आधारे पासष्ट लाख हेक्टरहून अधिक क्षेत्रातील शेती पिकांचे नुकसान झाल्याचे निष्पन्न झाले आहे. या अनुषंगाने राज्यातील चौतीस जिल्ह्यांतील तीनशे सत्तेचाळीस तालुके आपत्तीग्रस्त म्हणून घोषित करण्यात आले आहेत. मुख्य मुद्दे: अतिवृष्टी, पूर, पेरणी अयशस्वी होणे, शेतपिकांचे नुकसान, जनावर दगावणे, घरांची पडझड, मनुष्यहानी अशा सर्व बाबींचा विचार. कृषी विभागाच्या पंचनाम्यानुसार जून ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस सव्वीस पूर्णांक एकोणसत्तर लाख हेक्टर क्षेत्राचे नुकसान. सप्टेंबर दोन हजार पंचवीस जवळपास एकोणचाळीस लाख हेक्टर क्षेत्राचे नुकसान. एकूण नुकसानग्रस्त क्षेत्र पासष्ट लाख हेक्टर. याआधी नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या शासन निर्णयातील परिशिष्टात सुधारणा करून नवीन यादी तयार करण्यात आली आहे. यामध्ये जळगाव जिल्ह्यातील चाळीसगावसह एरंडोल, पारोळा, धरणगाव, चोपडा, पाचोरा, जामनेर, जळगाव मडगाव, अमळनेर, रावेर, भुसावळ, बोदवड, मुक्ताईनगर, यावल पंधरा तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे.